लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट, 2100 रुपयांबाबत आतली बातमी समोर. ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी राज्य सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सुरू केली आहे. या योजनेबाबत मोठी बातमी आता समोर आली आहे. नेमकी सविस्तर माहिती काय आहे तीच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी राज्य सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात दर महिन्याला 1,500 रुपये जमा करण्यात येतात. गेल्या जुलै महिन्यात या योजनेच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली होती. आतापर्यंत एकूण 9 हप्ते महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आले. मात्र या योजनामुळे राज्याच्या तिजोरीवर मोठा ताण पडत असल्याचं बोललं जात आहे. तसेच सरकार इतर योजनेचे पैसे या योजनेकडे वळवत असल्याचा आरोप विरोधकांकडून सुरू आहे. मात्र दुसरीकडे काहीही झालं तरी ही योजना सुरूच राहील असा दावा महायुतीच्या सरकारकडून केला जात आहे. दरम्यान आमचं सरकार आलं तर आम्ही लाडक्या बहिणींना 1,500 ऐवजी 2100 रुपये देऊ अशी घोषणा विधानसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी महायुतीच्या नेत्यांकडून करण्यात आली होती. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये याबाबत घोषणा होऊ शकते असा अंदाज व्यक्त केला जात होता. मात्र अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये या योजनेचे वाढीव पैशांबाबत कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. त्यामुळे आता 2100 रुपये कधी मिळणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. याबाबत बोलताना सर्व सोंग करता येतं परंतु पैशाचं सोंग करता येत नाही. राज्याची आर्थिक स्थिती सुधारली की योग्य वेळी निर्णय घेऊ अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी दिली होती. आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील प्रतिक्रिया समोर आली आहे. लाडक्या बहिणींनी सरकारची ताकद वाढवली, त्यामुळे राज्याची आर्थिक ताकद वाढली की आम्ही लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार आहोत असे एकनाथ शिंदे यांनी यावेळी बोलताना म्हटलंय. विरोधकांनी सुधारावं, आम्ही जे बोललो ते बोललो. काँग्रेसने देखील आश्वासनं दिली होती, मात्र त्यांनी ती पाळली नाहीत असं एकनाथ शिंदे यांनी यावेळी बोलताना म्हटलंय. मात्र तरी देखील 2100 रुपये कधी मिळणार याकडे आता राज्यातील लाभार्थी महिलांचं लक्ष लागलेलं आहे. या संदर्भात आपल्याला काय वाटतं, खरंच लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्यात येणार आहेत का? जर देण्यात येतील तर ते कधीपासून देण्यात येतील यामध्ये देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्याला काय वाटतं या संदर्भात आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. लाडक्या बहिणींना जेव्हा केव्हा 2100 रुपयासंदर्भात अपडेट येईल ती आपल्याला सर्वात प्रथम या चॅनलद्वारे पाहायला मिळेल आणि आम्ही तो प्रयत्न नक्कीच करू. मित्रांनो, अशाच बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.